Vasundhara international फाउंडेशनच्या माध्यमातून.
आमची माती, आमची माणसं.
सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. मी सिद्धार्थ केशवराव केदारे, मुक्काम पोस्ट खडकोदर, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. शाश्वत शेती, सेंद्रिय शेती या सदरामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्षा माननीय जयश्रीताई गरुड यांनी आज माझ्या शेतीला भेट दिलेली आहे. ताई, तुमचं खूप खूप अ, अभिनंदन आहे आणि धन्यवाद आहे की तुम्ही आज माझ्या शेतीला भेट दिलेली आहे. तर सर्व शेतकरी मित्रांनो, आपल्या ताईंच्या आग्रहास्तव सर्व बागलाण तालुका, सटाणा तालुक्यातील शेतकरी मित्रांसाठी
यावेळी मी शेतीतील उत्पादन वाढ आणि खर्चाची बचत करणारे वेगवेगळे प्रयोग अर्थातच जुगाड.
हे सांगण्यासाठी तुमच्या सर्वांच्या भेटीसाठी येत आहे. आपल्या सप्तपदी लॉन्स, भाक्षी रोड, हा दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता आपला कार्यक्रम खास वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा जयश्रीताई गरुड यांनी आयोजित केलेला आहे. तरी मी सर्व बागलाण तालुका व इतर सर्व आजूबाजूच्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की माझी शाश्वत शेती, सेंद्रिय शेती, शाश्वत म्हणजे कायमस्वरूपी असलेली शेती ऐकण्यासाठी सर्वांनी ताईंच्या आग्रहास्तव सप्तपदी लॉन्स येथे वेळेवर हजर राहावे ही नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.